आज आपण बनवणार आहोत एक चविष्ट आणि कम्फर्ट फूड चिंच गुळाची आमटी, जी महाराष्ट्रात सगळ्यांनाच आवडते. आणि त्याला अधिक कमाल बनवण्यासाठी माझ्या किचनमधला एक इन्ग्रेडियंट आज मी वापरणार आहे आणि तो म्हणजे मॅगी मसाला मॅजिक. आपण सुरुवात करूया. चिंच गुळाची आमटी करण्यासाठी सगळ्यात आधी मी पॅनमध्ये दोन टेबलस्पून तूप घेते. आता आपण गॅस ऑन करूया. तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात एक टीस्पून राई घालून घेऊया. राई तडतडली की त्याच्यात पाव टीस्पून एवढे मेथीचे दाणे घालायचे. मेथीसुद्धा छान फुटली पाहिजे. त्यानंतर ह्याच्यात जातील पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं. ही हाताने तोडूनच घालायची आहेत. हाताने तोडून घातल्यामुळे कढीपत्त्याचा स्वाद आमटीला छान उतरतो. आता यात जाईल एक टीस्पून जिरं. त्यानंतर ह्याच्यात घालायचे अर्धा टीस्पून हिंग. आता आपण गॅस बंद करायचं आहे. अर्धा टीस्पून हळद. त्यानंतर घालूया दोन टीस्पून लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून गोडा मसाला. हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता हे जे तूप गरम आहे त्याच्यातच हे मसाले शिजले जातील. इथे मी एक कप तुरीची डाळ हळद आणि हिंग घालून कुकरला तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर ही डाळ रवीने मोडून घेतली होती, ती आता आपण घालून घेऊया. आपल्याला ज्या प्रमाणात डाळ पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण गॅस ऑन करूया आणि ह्या आमटीला छान उकळी येऊ देऊया. तुम्हाला माहिती आहे, मी नेहमीच माझ्या रेसिपीची चव वाढवण्यासाठी त्यात मॅगी मसाला मॅजिक वापरते. जसं की डाळी आहेत, वेगळ्या वेगळ्या भाज्या आहेत किंवा भाताचेही अनेक प्रकार असतील. मॅगी मसाला मॅजिक ह्या सगळ्या रेसिपी अगदी कमाल बनवते आणि माझ्या घरच्यांना सुद्धा त्याची चव खूपच आवडते. आमटीला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता ह्याच्यात तीन टेबलस्पून एवढा चिंचेचा कोळ घालूया. आता ह्याच्यात आपण गुळाचा साधारण लिंबा एवढा मोठा खडा घालायचा आहे. चिंच गुळाची आमटी ऑलमोस्ट तयार आहे. आता आजचा जो हिरो इन्ग्रेडियंट आहे मॅगी मसाला मॅजिक, तो आता मी ह्यात ॲड करणार आहे. ह्याच्यामुळे ह्या आमटीची चव अगदी कमाल होणार आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की मॅगी मसाला मॅजिक गॅस बंद करायच्या फक्त दोन ते तीन मिनिटं अगोदर घालायचे. आता आपण जी डाळ आहे ती छान मिक्स करून घेऊया.
आता ह्याच्यात आपण दोन टेबलस्पून खवणलेला नारळ घालूया. त्यानंतर जाईल साधारण दोन टेबलस्पून एवढी बारीक चिरलेली कोथिंबीर. डाळ छान मिक्स करून दोन मिनिटं उकळून घेऊया. खूपच अप्रतिम झालेलं आहे. आमटी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि चाखूनही बघते. मस्त अशी चटकदार चिंच गुळाची आंबट गोड आणि स्वादिष्ट आमटी तयार आहे. आता मी ती सर्व्ह करून घेते. कमाल अशा चिंच गुळाच्या आमटीने आज मनच जिंकलंय. तर तुम्ही सुद्धा मॅगी मसाला मॅजिक वापरून ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत अशाच एका लज्जतदार रेसिपीसह पुढच्या भागात.